नमस्कार मित्रांनो, मी सूरज, आपल्या आवडत्या चॅनलवरती माझं गाव पाचल. तर पुन्हा एकदा आपला नवीन ब्लॉग आलेला आहे. तर आजचा विषय असा आहे की आमचे गावदैवत श्री देव केदारलिंग प्रसन्न, तर ह्या मंदिरात आपण जाणार आहोत. आज केदारलिंग देवाच्या मंदिरात जाणार आहोत. तर तिथं विषय असा आहे की आता हा समजा आपला हा सण चालू झालेला आहे, शिमग्याला सुरुवात झालेली आहे. तर आता देव मांडावरती जाणार आहे, तर त्याच्या आधी आपण पालखी सजवणार आहोत. तर तीच पालखी कशा प्रकारे सजवली जाते, कशा प्रकारे देवाला रूपे लावले जातात, हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. तर संध्या व्हिडिओ तुम्हाला आता तुमच्यापर्यंत पोहोचेलच की कशा प्रकारे पालखी सजवली जाते आमच्या इथली पाचलगावची, त्याचबरोबर कशा प्रकारचे देवांना रूपे लावले जातात, या सर्व ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवण्यात आलेलं आहे. तर हाही व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल अशी माझी आशा. आणि असंच जसं तुम्ही प्रेम देत आहात, तर अजूनपर्यंत जो तुम्ही प्रतिसाद देत आहात आम्हाला, तर हे असा सपोर्ट करत राहा आणि खूप छान असं तुमचं प्रेम भेटत आहे. आणि हे व्हिडिओ तुमच्यापर्यंत कायम आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करतच आहोत. तर जास्त वेळ न घालवता आणि जास्त मी असं लांबवत नाही, डायरेक्ट आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. डायरेक्टली आता तुम्हाला देवळामध्ये भेटू. ठीक आहे, चला बाय.
गुरु माझा गणगोत, गुरु हीच माऊली. गुरु स्पर्श दूर करी दुःखाची सावली. गुरु भेटीसाठी झाली जीवाची काहिली. भक्त तुझा गुरुदेवा पुरता अटला. भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल, भेटला विठ्ठल माझा, भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल. गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. संगतीन ओलांडला अवघड घाट, संगतीन ओलांडला अवघड घाट, चुकलो जिथ मी तिथ दाविली तू वाट, तुझ्यामुळं उमगलो मीच मला थेट, सुख दुःख एकामेका वाटला वाटाला, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल. गुरु एक तुझी माझा विधाता अचल, गुरु विना सुने सारे विश्व हे सकल, भेटला विठ्ठल माझा भेटला विठ्ठल.
रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून, रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून, देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन, देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन, देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
ह्या शिमग्याच्या दिवसामधी होते गावाची पंढरी,
होते गावाची पंढरी, होते गावाची पंढरी.
गाव शिवाच घर मंदिर होई प्रसन्न गाव पांढरी,
होई प्रसन्न गाव पांढरी, होई प्रसन्न गाव पांढरी.
ह्या शिमग्याच्या दिवसामधी होते गावाची पंढरी, गाव शिवाच घर मंदिर होई प्रसन्न गाव पांढरी. देवा तुझं हे सार ऋण आस जमल कस विसरून, देवा तुझं हे सार ऋण आस जमल कस विसरून. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन, देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
हात जोडतोय सारा गाव करी सुखाचा हा जपसाल,
करी सुखाचा हा जपसाल, करी सुखाचा हा जपसाल.
गाव देवाच्या कृपेन दिस सोन्याच हे आलं,
दिस सोन्याचं हे आलं, दिस सोन्याचं हे आलं.
हात जोडतोय सारा गाव करी सुखाचा हा जपसाल, गाव देवाच्या कृपेन दिस सोन्याच हे आलं. गाव नांदो माझं सुखान हेच पायी तुझ्या मागण, गाव नांदो माझं सुखान हेच पायी तुझ्या मागण. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन, देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून, रूप लावताना हा क्षण पारण फिटतय हो पाहून. देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन, देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन.
देव निघाल देवळातून नि बसलं पालखीमध्ये जाऊन. देव निघाले देवळातून आणि बसलं पालखी.